कर्नाटकचा गोकर्णमधला डोंगर, त्यात असलेली एक गुहा. ही गुहा दुर्गम भागातली असून आजूबाजूला साप, जंगली प्राण्यांचा वावर. गुहेच्या आसपास मानवी वस्ती सोडाच तर तिथे माणसे फिरकत सुद्धा नाहीत. पण याच गुहेत पोलिसांना आढळली आहे एक रशियन महिला. या गुहेत निवांत राहत होती, उपासना करत होती. विशेष म्हणजे या गुहेत ती एकटी नसून तिच्यासोबत होत्या तिच्या दोन लहान मुली. पोलिसांना पेट्रोलिंग करताना ही महिला सापडली. पोलिसांनी चौकशी करत तिची सुटका केली, पण तरीही या महिलेबद्दल अनेक प्रश्न अनुत्तरित होते. ही महिला गुहेतच का राहिली? ही महिला इतकी वर्षे बेकायदेशीरपणे भारतात कशी राहिली? अशा अनेक प्रश्नांवरती चर्चा होत होती. पण याच महिलेचे सगळं गोड आता उलगडलं आहे. पोलिसांनी केलेल्या चौकशीत तिनं काही धक्कादायक दावे सुद्धा केले आहेत. गुहेमध्ये मुलींना जन्म देणे, गुहेतच राहणे, मुलांचा मृत्यू, इस्रायलचा पती आणि सापांशी मैत्री, या महिलेने कुठले धक्कादायक दावे केले आहेत, तिच्यासोबत नेमकं घडलं काय होतं, ही सगळी स्टोरी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी वैभव आणि तुम्ही बघत आहात Viralkida. गोकर्ण पोलिसाची एक तुकडी शुक्रवारी 11 जुलैला रामतीर्थ डोंगराच्या भूस्खलन झालेल्या भागात गस्त घालण्यासाठी गेली होती. त्यावेळी त्यांना एका गुहेच्या बाहेर वाळत घातलेले कपडे दिसले. पोलीस जेव्हा गुहेत शिरले तेव्हा त्यांना एक रशियन महिला दिसली आणि तिच्यासोबत दोन लहान मुली सुद्धा. सुरुवातीला ही रशियन महिला स्वतःबद्दल काहीही माहिती देण्यास तयार नव्हती, पण त्यानंतर पोलिसांनी स्थानिक साध्वीची मदत घेतली आणि या महिलेबद्दल बरीचशी माहिती मिळवण्यात पोलिसांना यश आलं. त्यानंतर या महिलेला तिच्या दोन मुलींसोबत याच साध्वीच्या आश्रमात पाठवण्यात आलं. ही महिला बेकायदेशीररित्या भारतात राहत असल्याचे सुद्धा स्पष्ट झालं आहे. साहजिकच पोलिसांचा तपास सुरू झाला. ही महिला आली कुठून, राहिली कशी, ओसाड भागातल्या या गुहेत जगली कशी आणि खाल्लं काय, तिच्यासोबत असणाऱ्या मुली आहेत तरी कोण, अशी अनेक प्रश्न पोलिसांना पडले होते. याच प्रश्नाची उत्तरं मिळत गेली आणि समोर आले या प्रकरणातलं गोड, असं गोड जे सगळ्यांना हादरून टाकणारं होतं. Nina Kutina असे या रशियन महिलेचं नाव. मूळची रशियाच्या सेंट पीटर्सबर्गची. ऑक्टोबर 2016 मध्ये बिझनेस विजावर ती भारतात आली तेव्हा तिच्यासोबत दोन मुले होती आणि एक लहान मुलगी अशी नोंद सरकारी कागदपत्रामध्ये होती. भारतात आल्यानंतर तिने एका रेस्टॉरंटमध्ये काम देखील केलं, पण तिच्या बिझनेस विजाची मुदत संपली होती. त्यानंतर तिला एक्झिट परमिट देण्यात आलं. तिने भारत सोडला, पण रशियाला न जाता नेपाळला गेली. त्यानंतर नेपाळमधून ती रशियाला गेली. त्यानंतर पुन्हा नेपाळला गेली आणि नेपाळ मार्गे भारतात आली आणि नेपाळ मार्गे गोकर्णाला आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात येते. आता सरकारी कागदपत्रामध्ये असलेल्या नोंदीनुसार जेव्हा नीना भारतात आली होती तेव्हा तिच्यासोबत दोन मुले आणि एक मुलगी होती. तर पोलिसांना जेव्हा नीना गुहेमध्ये सापडली तेव्हा तिच्यासोबत दोन मुली होत्या. मग साहजिकच प्रश्न होता तिच्या दोन मुलाचं नेमकं झालं काय? तर स्वतः नीनाने चौकशीत दिलेल्या माहितीनुसार तिचा मोठा मुलगा 21 वर्षाचा होता. मागच्या वर्षी त्याचा बाईक ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. तर तिचा 11 वर्षाचा मुलगा कुठे आहे याची माहिती नसल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येतंय. तर काही माध्यमांनी पोलीस सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या माहितीनुसार नीनाचा एक मुलगा रशियामध्ये आहे. नीनाने माध्यमांशी बोलताना असाही दावा केला आहे की तिच्या मुलाच्या हस्ती तिच्यासोबत ती राहत होती.
त्या गुहेमध्ये होत्या, पण पोलिसांनी तिथे सामान जप्त करताना या अस्थी गहाळ केल्या आहेत. सोबतच तिने आणखी काही धक्कादायक दावे देखील केले आहेत. तिच्या म्हणण्यानुसार तिने आपल्या प्रत्येक अपत्याची डिलिव्हरी स्वतः केली आहे, त्यासाठी तिनं कुणाचीही मदत घेतली नाही. तिच्यासोबत असलेली तिची सगळ्यात लहान मुलगी आमा हिला तिने गोव्यातल्या एका गुहेमध्ये जन्म दिला आहे असा देखील दावा नीनाने केला आहे. तिच्या दाव्यावर विश्वास ठेवणे अवघड असलं तरी तिचे दावे पूर्णपणे खोडूनही काढता येत नाहीत असं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता महिलेच्या म्हणण्यात कितपत तथ्य आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्यात एक प्रश्न पडला होता, तो म्हणजे ही महिला गुहेत राहत कशी होती? तर पोलिसांना या गुहेच्या आजूबाजूला साप आढळून आले. त्यामुळे या महिलेचा आणि तिच्या मुलींचा सुरक्षेचा प्रश्न मोठा होताच. पोलिसांना या गुहेत प्लास्टिकच्या शीट्स, फळ, वेगवेगळ्या वनस्पती, इन्स्टंट नूडल्सची पाकिट आणि काही नाणी सुद्धा सापडलेली आहेत. सुरुवातीला या महिलेने आपण जवळच्याच गावातून सगळं सामान आणतो असा दावा केला होता, पण जवळचं गाव आणि ही महिला राहत असलेली गुहा यातलं अंतर बघता तिचा हा दावा खोटा असल्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवण्यात आली आहे. तिने कुठून तरी आधीच हा सगळा स्टॉक भरून ठेवला होता. या महिलेने माध्यमांशी बोलताना असंही सांगितलं आहे की आपण पाऊस नसला तर चूल पेटवून अन्न शिजवायचो, नूडल्स, फळं किंवा वनस्पती खायचो. पाऊस असला तर छोट्या गॅस सिलेंडरचा वापर करायचो. आपण पैसे कसे कमवायचो याबद्दल सुद्धा या महिलेने दावा केलाय. जवळच्याच गावात आपण लोकांना आपल्याकडच्या वनस्पती विकायचो, क्ले आर्ट करून विकायचो. जर पैसे संपले तर माझे वडील, माझा भाऊ, माझा मुलगा मला पैसे पाठवायचे असाही दावा Nina Kutinaने केला आहे. ज्यावेळी पोलिसांनी या महिलेला गुहेच्या बाहेर येण्याची विनंती केली तेव्हा ही महिला बाहेर यायला तयार नव्हती. पोलिसांनी या गुहेत असलेल्या सापांचा धोका, भूस्खलनाचा धोका अशी कारणं सांगून तिला गुहेच्या बाहेर आणलं. पण या महिलेचा असा दावा आहे की आपल्याला किंवा आपल्या मुलींना सापांपासून कोणतीही भीती नव्हती. साप आमच्या घराचा भाग होते, आमचे मित्र होते. प्राण्यांना आपण स्वतःहून त्रास दिला नाही तर ते सुद्धा आपल्याला त्रास देत नाहीत. गोवा म्हणजे आमचं घर होतं. माझ्या मुली इथे आनंदात राहत होत्या. आम्ही नदीत पोहायचो, धबधब्याचा आनंद घ्यायचो. मी त्यांना शिकवायचे. त्या क्ले आर्ट देखील शिकल्या होत्या. पुढे जाऊन मी त्यांना होम स्कूलिंग करणार होते. गुहेतल्या खिडकीमधून समुद्र सुद्धा दिसायचा. थोडक्यात आमचं आयुष्य अगदी सुरळीत चाललं होतं असं Nina Kutinaचं म्हणणं होतं. सोबतच आपण आतापर्यंत 20 पेक्षा जास्त देश फिरलो आहोत, त्या देशातल्या गुहांमध्ये राहिलो आहोत. त्यामुळे गुहेत राहणे आपल्यासाठी नवीन नाही. आपण किंवा आपल्या मुली इथे मरत नव्हतो. इच्छा नसताना आम्हाला बाहेर काढले, तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं तेव्हा अशा घाणेरड्या जागी कधीच आलो नाही. माझ्या मुलींना इथे फक्त प्लेन राईस दिला जातोय, यापेक्षा चांगलं जेवण आम्ही जंगलात असताना खात होतो असंही Nina Kutinaचं म्हणणं आहे. तिची चौकशी केल्यानंतर आणि तिला FRRO समोर हजर केल्यानंतर तिला पुन्हा रशियात पाठवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सध्या तिला आणि तिच्या मुलींना डिटेन्शन सेंटरमध्ये ठेवण्यात आलं असून रशियाला जाण्यासाठी तिकिटाचा खर्च या महिलेलाच करावा लागणार आहे. याची प्रक्रिया विळखाव असून त्याला साधारण महिनाभर लागणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल Viralkidaला सबस्क्राईब करायला विसरू नका.